नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 26 सप्टेंबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2800 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2230 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2125 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 5500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6350 रुपये. पुढील पीक आहे पिवळा मूग. कमीत कमी दर आहेत 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7000 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6782 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 6120 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6175 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4740 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4328 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज बघायचे असतील तर आपले यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.